नमस्कार माझ्या प्रिय विद्यार्थी बंधू आणि भगिनींना, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या उच्च तंत्रज्ञानयुक्त लेक्चर सिरीज मध्ये सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहोत विषय इतिहास. इतिहासामध्ये आधुनिक भारताचा इतिहास. आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये पहिल्याच क्रमांकाचा घटक भारतातील परकीयांचे आगमन. या घटकामध्ये मग आपण परकीयांच्या आगमनाची पार्श्वभूमी पाहिली, त्यानंतर भारतातील पोर्तुगीजांचे आगमन पाहिले, त्यानंतर भारतातील डचांचे आगमन पाहिले, त्यानंतर भारतातील ब्रिटिशांचे आगमन पाहिले आणि आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला भारतातील फ्रेंचांचे आगमन पाहायचे आहे. खरं तर हे चारच प्रमुख आपण इतिहासामध्ये शिकत असतो. असं जरी असलं तरी चार नव, आपल्या भारतामध्ये 6 देशातील लोक जलमार्गाने व्यापारी म्हणून आले होते. मात्र त्यातल्या दोघांच्या व्यापाराला आणि त्यांच्या सत्ता संघर्षाला फारसं महत्व नाही, कारण त्यांचं फारसं प्रस्थ होऊ शकलं नाही, त्यांना फार यश मिळालं नाही. तरी आपल्याला माहिती असायला पाहिजे काय तर भारतात हे कोण अजून दोन पाहुणे आले होते बा. एक नंबरला इसवी सन 1498 रोजी पोर्तुगाल या देशाचे पोर्तुगीज आले होते. दोन नंबरला इसवी सन 1596 रोजी हॉलंड, ज्या देशाला आता नेदरलँड म्हणतात, त्या देशाचे डच आपल्या भारतामध्ये आले होते. यानंतर तिसऱ्या क्रमांकाला इसवी सन 1608 रोजी इंग्लंडचे म्हणजेच ग्रेट ब्रिटनचे ब्रिटिश गोरे लोक, आंग्ल म्हणजे इंग्रज भारतामध्ये आले होते. यानंतर इसवी सन 1616 रोजी डेन्मार्कचे डेनिश आपल्या भारतामध्ये आले होते. इसवी सन 1664 रोजी फ्रान्सचे फ्रेंच आपल्या देशामध्ये आले होते आणि सर्वात शेवटी 1731 रोजी स्वीडनचे स्वीडिश लोक आपल्या भारतामध्ये आले होते. मात्र डेनिश आणि स्वीडिश आगमनाला फारसं महत्व नसल्यानं आपल्या भारतातील परक्यांच्या आगमनामध्ये पोर्तुगीज, डच, इंग्रज आणि फ्रेंच या चौघांना जास्त महत्व आहे. आणि म्हणून या चौघांमध्ये तुलना केली तर भारतात फ्रेंचांचं 1664चं सर्वात शेवटाचं आगमन जे आहे ते सर्वात महत्वाचं आगमन आहे. ठीक आहे, आता पाहायला सुरुवात करूया आपण भारतातील फ्रेंचांचे आगमन. मग यामध्ये पहा, भारतामध्ये व्यापाराची जी स्पर्धा सुरू झाली होती, भारताशी व्यापार करण्याच्या स्पर्धेमध्ये उतरलेल्या प्रमुख युरोपीय सत्ताधीशांमध्ये सर्वात शेवटचे फ्रान्सचे नागरिक म्हणजे फ्रेंच आहेत. भारतात जलमार्गाने सर्वात शेवटी येणारे परकीय म्हणजे फ्रेंच आहेत, फ्रान्सचे नागरिक आहेत. कधी आले, कोणाच्या काळात आले ते समजून घ्यायचंय तर 14व्या शतकातली घटना आहे. 14व्या शतकामध्ये जॉर्नेदस, त्याचबरोबर फ्रायर ओरोडिक यासारख्या धर्मोपदेशकांनी, धर्मप्रसारकांनी, त्याचबरोबर नंतरच्या 17व्या शतकामध्ये झा बातिस्त ताव्हेर्ने नावाचा एक प्रवासी आहे. त्याचबरोबर फ्रान्सवा बर्नियर व थेवेनॉट यांच्यासारख्या प्रवाशांनी फ्रान्समध्ये भारताविषयी बरीचशी उत्सुकता निर्माण केली. अगदी त्याला आपण म्हणून जाहिरात केली. भारताची श्रीमंती, भारताचं वैभव, त्याचबरोबर व्यापारासाठी अतिशय उपयुक्त असणारे भारतातील पदार्थ, या सगळ्या गोष्टीबद्दलचं कुतूहल, उत्सुकता, जिज्ञासा या लोकांनी निर्माण केली. पण असं जरी असलं तरी फ्रेंच सुरुवातीच्या काळामध्ये त्या आफ्रिका खंडाच्या दक्षिणेला असणाऱ्या मादागास्कर बेटावरती व्यापार केंद्र उभा करण्यामध्ये बराच वेळ ते राहिले. तिथं त्यांनी व्यापाराचं केंद्र उभारलं, तिथं बराच वेळ गेला आणि म्हणून त्यांना भारतात यायला उशीर झाला. भारतात यायला उशीर तर झाला, हे तर नुकसान झालंच झालं, त्याचबरोबर त्यांना तिथं खर्चही झाला, त्यांचं नुकसानही तिथं झालं. आता पाहूया आपण त्यांचं आगमन. इसवी सन 1664 म्हणजे 17व्या शतकामध्ये इसवी सन 1664 रोजी फ्रान्सचा राजा 14व्या लुईच्या काळामध्ये त्याच्या प्रधानमंत्र्यानं, त्याच्या मुख्यमंत्र्यानं कोलबर्टनं कंपनी डेस इंडेस ओरिएंटल, काय कंपनी डेस इंडेस ओरिएंटल नावाची कंपनी आहे, जिला आपण फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनी म्हणतो, या कंपनीची स्थापना केली. म्हणून फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीचं खरं नाव काय? कंपनी डेस इंडेस ओरिएंटल. कोणी स्थापन केली? 14व्या लुईच्या काळामध्ये त्याच्याच प्रधानमंत्र्यानं कोलबर्टने स्थापना केली. लक्षात राहू द्या. याच्यानंतरची महत्वाची गोष्ट की या कंपनीमध्ये त्या 14व्या लुईचे 60% शेअर्स होते. म्हणजे 60% मालक हा राजा एकटा होता, म्हणूनच या कंपनीला सरकारी कंपनी म्हणतात. पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनी असेल, डच ईस्ट इंडिया कंपनी असेल, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी असेल आणि फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनी, या चार पैकी फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनी ही एकमेव सरकारी कंपनी मानली जाते, विसरायचं नाही. आणि या कंपनीला स्थापनेच्या वेळेस 14व्या लुईनं म्हणजेच फ्रान्सच्या राजानं भारताशी व्यापार करण्यासाठी 50 वर्षाची सनद दिली होती, 50 इयर्स. आणि हा या फ्रेंचांचं आगमन भारतामध्ये 1664 रोजी झालेलं आहे. त्यावेळेस मोगल सम्राट होता औरंगजेब. औरंगजेबाच्या काळामध्ये या कंपनीचं आगमन भारतामध्ये झालेलं आहे. म्हणजे 1664चं आगमन पण आणि 1664 ची कंपनीची स्थापना पण, दोन्ही बी लक्षात राहू द्या. आता 1664 ला आलेत पाहुणे, त्याच्यानंतर काय काय पाहुण्यांनी काय काय उद्योग केलाय ते पाहायचंय. 1666 ची गोष्ट, बॅबर नावाचा आणि अजून एक लाबुलाय ला गुज नावाचा राजदूत आहे फ्रान्स. फ्रान्सच्या लोकांची नावं अवघडे बघा, जरा तुम्हाला त्रास होईल, पण त्रास थोडा घ्या, पण गुण हमखास येईल. तर या दोन राजदूतांनी औरंगजेबाच्या दरबारात गेलेत, गोड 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 बोललेत. युरोपातले लोक गोड बोलायला आणि साधायला एक नंबर, एक नंबर. बघा, आजही असे काही काळे इंग्रज, काळे फ्रेंच आपल्या भारतात आहेत की गोड गोड बोलून ते आपल्या जवळच्या नातेवाईकांना, जवळच्या मित्रांना अमक्या तमक्याला फसवायचं काम करत असतात. असंच गोड बोलून यांनी औरंगजेबाकडून सुरत या ठिकाणी आपल्या व्यापाराच्या वखारीची परवानगी मिळवली. आणि इसवी सन 1667 रोजी फ्रान्सिस कैरो, म्हणजेच त्याला फ्रँको कैरो असे म्हणतात, या फ्रँको कैरोच्या पुढाकाराने फ्रेंचांची भारतातील पहिली वखार तापी नदीच्या तीरावर सुरत या शहरामध्ये उभी राहिली. पहा, इंग्रजांची भारतातली पहिली वखार 1613 ला जहांगीर बादशाहच्या परवानगीने सुरतलाच उभा राहिली आणि फ्रेंचांची भारतातली पहिली वखार सुरतलाचे परवानगी आहे मोगल सम्राट औरंगजेब, विसरायचं नाही. यानंतर अजून एक महत्वाची गोष्ट, 1668 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी फ्रेंचांना राजापूरला वखार उभारायची परवानगी दिली होती आणि म्हणून राजापूरला देखील फ्रेंचांची वखार उभा राहिली 1668. यानंतर पुढच्याच वर्षीची गोष्ट आहे 1669. पहा, म्हणजे भटाला देरी वसरी आणि भट हात हळूहळू हातपाय पसरी अशी गंमत या फ्रेंचांची झाली. 1669 रोजी गोळकोंड्याचा कुतुबशाह जे आहे, या गोळकोंड्याच्या कुतुबशहाच्या परवानगीनं यांनी आपली दुसरी वखार उभारली. कुठं? मच्छलीपट्टणम या ठिकाणी. फ्रेंचांची पहिली वखार भारतामध्ये सुरत आणि दुसरी वखार आहे मच्छलीपट्टणम. परवानगी कोणाची घेतली? गोळकोंड्याची कुतुबशहाचं राज्य होतं तिथं. बर, या वखारीचा कारभार पाहण्यासाठी त्यांनी फ्रान्सिस मार्टिनला गव्हर्नर नेमलाय. भारतातील फ्रेंचांचा तोच पहिला गव्हर्नर आहे फ्रान्सिस मार्टिन. लक्षात ठेवायचं, अजिबात विसरायचं नाही. अजून एक महत्वाची गोष्ट सांगायची, 1671 रोजी फ्रेंचांची एक नौदलाची तुकडी भारतात आली आणि त्या तुकडीच्या जोरावर आता फ्रेंच वळवळ करायला लागले, ताकद वाढली की यांची वळवळ सुरू झाली. आणि 1672 मध्ये सेंट थॉम, त्याला सेंट थोमे असे म्हणतात, हे मद्रास जवळची बाजारपेठ ही गोवळकोंड्याच्या सत्ताधीशाची बाजारपेठ यांनी जिंकून घेतली. म्हणजे कुतुबशहाच्या परवानगीनं दुसरी वखार मच्छलीपट्टणम या ठिकाणी उभारले आणि आता त्याचीच बाजारपेठ ही सेंट थोमे यांनी शस्त्राच्या सैन्याच्या जोरावर 1672 मध्ये जिंकून घेतली. काय कृतज्ञपणा बघा, हे युरोपियन लोक असेच. कुतुबशाह म्हणतो असं डचांच्या बरोबरीनं, डचांच्या सहकार्यानं या गोळकोंड्याच्या कुतुबशहानं फ्रेंचावर हल्ला केला, यांना सेंट थोमे मधून बी हुसकावून लावलं आणि मच्छलीपट्टणम मधून बी हुसकावून लावलं. आभार.
अशा रीतीची. आणि मग ते सेंट थोमे डचांना मिळाले. झालं, सेंट थोमे जे यांनी ती बाजारपेठ जिंकली होती गोळकोंड्याच्या कुतुबशहाच्या ताब्यातून, ती आता डचांना मिळाली, कारण या लढाईमध्ये डचांनी गोळकोंड्याच्या कुतुबशहाला मदत केलेली. आता पुढची घटना आहे 1673. काय फ्रेंच अधिकारी मगाशी वर्णन केलेला फ्रान्सिस मार्टिन, ज्याला फ्रान्सवा मार्ते असंही म्हटलं गेलंय, हा आपला सहकारी वेला लिस्पनेसह भारतात आलाय. त्याला फ्रेंच सत्तेच्या म्हणजे या फ्रान्सिस मार्टिनला भारतातील फ्रेंच सत्तेचा खरा संस्थापक मानला जातो, भारतातील फ्रेंच साम्राज्याचा वास्तविक संस्थापक मानला जातो, हे सुद्धा विसरायचं नाही. आता यानं काय केलं बघा, यानं इसवी सन 1674 रोजी हैदराबाद जवळ वालिकोंडपुरमचा जो सुभेदार होता, त्या सुभेदाराचं नाव आहे शेर खान लोधी. या शेर खान लोधीकडून पॉंडिचेरी येथे व्यापाराची वखार उभा करण्याची परवानगी मिळवली. बर, आता इथे व्यापाराची वखार उभा राहिली कुठं? पॉंडिचेरीमध्ये, भारताच्या पूर्व किनारपट्टीवर. आज जे पॉंडिचेरी किंवा पुदुचेरी केंद्रशासित प्रदेश आहे त्या पॉंडिचेरी शहरामध्ये त्याच्या कर्तृत्वानं व्यापाराची भरभराट झाली, त्याबरोबर शहरही वाढलं, शहराचा विकास झाला. आणि म्हणून या पॉंडिचेरीचा संस्थापक फ्रान्सिस मार्टिनलाच मानलं जातं, फ्रान्सिस मार्टिनला. म्हणून पहा, कोणत्या परकीयांनी पॉंडिचेरीची स्थापना केली तर फ्रेंचांनी केली. कोणत्या फ्रेंचांनी केली? फ्रान्सिस मार्टिन, फ्रान्सचा फ्रेंचांचा भारतातला पहिला गव्हर्नर. आणि पुढे हेच पॉंडिचेरी फ्रेंचांचं मुख्यालय बनलं. मग पहिली वखार सुरत असेल, दुसरी मच्छलीपट्टणम असेल, हे शहर मागे पडले आणि फ्रेंचांची राजधानी पॉंडिचेरी बनले. याच पॉंडिचेरी शहरामध्ये पुढे फोर्ट लुई नावाचा किल्ला सुद्धा उभारला. फोर्ट लुई नावाचा किल्ला उभारला. आणि फ्रान्सिस मार्टिनने त्याचबरोबर मराठ्यांकडून पॉंडिचेरीच्या तटबंदीची व कर वसुलीची राजपत्रे सुद्धा मिळवली होती. हाही महत्वाचा मुद्दा आहे. आता पहा, आता हळूहळू फ्रेंचांनी लहान लहान प्रमाणावर ठिकठिकाणी फौजा ठेवायला सुरुवात केली, लष्कर बाळगायला सुरुवात केली. मात्र दुर्दैवानं फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीला काही काळ अधोगतीला, काही काळ नुकसानीला, अपयशाला सामोरं जावं लागलं. कशामुळे काय झालं? अतिशय महत्वाचा कंपनीची स्थापना करणारा मंत्री कोलबर्ट, त्याला कॉलबियर असंही म्हटलं गेलं, त्याचा मृत्यू झाला 1683 मध्ये. आणि मग काय झालं, या फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीची आणि फ्रान्सच्या सरकारच्या व्यापाराच्या काही सिस्टम चुकीच्या दिशेनं पाऊल पडले. म्हणजे काय, तर संरक्षण म्हणून भारतीय कापडाच्या आयातीला फ्रान्समध्ये बंदी घातली.
जबरदस्त सरकारी नियंत्रण त्यावर लादलं आणि त्याच्यामुळे कंपनीचा ऱ्हास होऊ लागला, कंपनीचं नुकसान होऊ लागलं, कंपनी उतरत्या कळ्याने निघाली. आणि याच कारणामुळं लॅझॅने नावाच्या फ्रान्सच्या अधिकाऱ्यानं कंपनीच्या अर्थरचनेची पुनर्रचना करण्याचा, पुनर्घटना करण्याचा प्रयत्न केला. तरीही काही दिवसातच कंपनीचे दिवाळे वाजण्याची वेळ आली होती. त्यामुळे 1723 मध्ये फ्रेंच सरकारनं, फ्रान्सच्या सरकारनं कंपनी डेस या नावाखाली तिची पुनर्रचना केली. तरी सरकारी नियंत्रण अजूनच वाढली. उलट कंपनीच्या संचालकांना, डायरेक्टरला काही अधिकारच त्यांनी ठेवले नाही. असं जरी असलं तरी इसवी सन 1725 ते 1740 या काळात कंपनीने बराच फायदा मिळवला होता. आणि या कंपनीबद्दल अजून एक महत्वाची गोष्ट सांगायची, 1690 ते 1692 च्या कालखंडात आता महत्वाची पाठीमागची पार्श्वभूमी सांगतो. दिनांक 5 एप्रिल 1663 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी पुण्यातल्या लाल महालात लपून बसलेला, दडून बसलेला शाहिस्ते खानावर हल्ला केला. त्याची 3 बोटं तुटली आणि मग औरंगजेबानं त्याला शिक्षा म्हणून बंगालला सुभेदार पाठवलं होतं. आणि मग त्याच्या काळातली गोष्ट आहे, 1690 ते 1692 दरम्यान बंगालचा सुभेदार शाहिस्ते खानाच्या परवानगीनं या फ्रेंचांनी बंगाल प्रांतातील चंद्रनगर येथे वखार उभारली होती. आता याच्यानंतर पहा, मग फ्रेंचांच्या वखारी भारतात, भारताच्या बाहेर वाढतच चालल्यात. अगदी 1721 मध्ये मॉरिसस या ठिकाणी फ्रेंचांनी आपल्या व्यापाराचं केंद्र उभारलं होतं, म्हणजे वखार उभा केली होती. 1723 मध्ये मद्रासच्या किनारपट्टीवर यानाम या ठिकाणी, 1724 मध्ये मलबार किनाऱ्यावर माहे या ठिकाणी, 1739 मध्ये चंदा साहेबाच्या सहकार्यानं तामिळनाडूतील कारिकल, ज्याला कराईकल असे म्हटलं गेलं, याही ठिकाणी व्यापाराचे केंद्र उभारलेले आहे. आणि या सगळ्या प्रगतीचं श्रेय फ्रेंचचा एक गव्हर्नर लिनो आणि डुमा या दोघांना दिलं जातं. अजून एक गोष्ट की त्यांनी पॉंडेचेरीवर चालून आलेल्या रघोजी भोसले, भोसले घराण्यातील महाराष्ट्रातील मराठा साम्राज्यातील एक शूरवीर सरदार यांनाही वश करून घेतलंय. त्यांच्याही आक्रमणापासून फ्रान्सला फ्रेंचांच्या वसाहतींना वाचवलंय. याच्यानंतरची पुढची महत्वाची गोष्ट आहे बघा, आता व्यापाराचे केंद्र स्थिर झालेत, व्यापाराची सत्ता स्थिर झालेली आहे. आता व्यापाराबरोबरच तिजोरी भरायला लागल्याबरोबरच अधिकार पाहिजे, सत्ता पाहिजे, राज्य उभा करायला पाहिजे, असे सगळ्या युरोपातून आलेल्या सत्ताधीशांना वाटायला लागलं आणि त्यांच्यातली त्यांच्या सत्ता संघर्ष भारतात सुरू झाला. म्हणजे माळ्याची मकान कोल्याचे भांडणं, अरे देश आमचा आहे, माती आमची, हे राज्य आमचं, ही संपत्ती आमची, आणि हे भामटे हे सगळी संपत्ती लुटण्यासाठी आपापसात भांडायला लागले. खरं तर ज्या देशातल्या लोकांमध्ये आपल्या राष्ट्राप्रती भावना नसते, प्रेम नसतं, त्या लोकांमध्ये, त्या देशामध्ये असंच होतं.
आणि मग पहा, युरोपमध्ये 17व्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये फ्रेंच आणि डच म्हणजे फ्रान्स आणि हॉलंड यांच्यामध्ये संघर्ष सुरू झाला. त्याचाच परिणाम आपल्या भारतामध्ये 1693 रोजी फ्रेंच डच संघर्ष सुरू झाला. आणि 1697 मध्ये युरोपमध्ये झालेल्या रिजविकचा तह आहे, रिजविकच्या तहाने हा संघर्ष थांबलाय. आणि त्या संघर्षानंतर किंवा त्या तहानंतर फ्रेंचांची जिंकलेले सर्व प्रदेश आहेत ते डचांनी परत करून टाकले. हा झाला छोटासा फ्रेंच डच संघर्ष. मात्र भारतात दोन शक्तिशाली सत्ता संघर्षाच्या तयारीत होत्या. कोणत्या? एक आहे फ्रान्स म्हणजे फ्रेंच, की ज्यांनी मुख्यालय पॉंडेचेरीला बनवलंय, मच्छलीपट्टणम या ठिकाणी वखारे, कारिकल या ठिकाणी वखारे, माहे, सुरत, चंद्रनगर या ठिकाणी ज्यांनी व्यापाराचे केंद्र उभारलेले आहेत आणि सत्ता स्पर्धेसाठी ते शस्त्र घेऊन तयार आहेत. त्याच वेळेला भारतामध्ये त्यांचा प्रतिस्पर्धी त्यांच्या अगोदर भारतामध्ये आलेला इंग्रज, ब्रिटिश, गोरे लोक, ज्यांचे केंद्र सुरतमध्ये आहे, मद्रास, मुंबई, कलकत्ता, भारतातल्या चार दिशेच्या चार महत्वाच्या शहरामध्ये त्यांनी आपल्या व्यापाराचे केंद्र उभारलेले आहेत. त्याचबरोबर साम्राज्य विस्तारासाठी सुद्धा ते सज्ज आहेत. आणि अशा दोन युरोपमधून आलेल्या सत्ताधीशांमध्ये संघर्ष कसा झाला, त्यांच्यामध्ये कोण जिंकलं, कोण हरलं, का हरलं, का जिंकलं, कसं हरलं, कसं जिंकलं, हा संघर्ष आपल्याला पाहायचा आहे पुढच्या लेक्चरमध्ये. नाव काय? ब्रिटिशांचा साम्राज्य विस्तार. आणि या ब्रिटिशांच्या साम्राज्य विस्तारामध्ये पहिलाच संघर्ष, पहिलीच लढाई, पहिलंच युद्ध पाहायचंय कर्नाटक युद्ध. कर्नाटक युद्ध म्हणजे फ्रेंच आणि इंग्रजांच्या मध्ये युद्ध झालंय. केव्हा झालं, काय कारण झालं, किती युद्ध झाले, कोण जिंकलं, कोण पराभूत झालं, किती तह झाले, कोणते कोणते तह झाले, हे सगळं डिटेल आपल्याला पाहायचंय पुढच्या लेक्चरमध्ये. पुढच्या लेक्चरमध्ये अशा प्रकारची 3D अत्यंत उच्च तंत्रज्ञानयुक्त लेक्चरची मालिका ही अखंडपणे सुरू राहणार आहे. आणि म्हणून पहा, याचा फायदा असा होतो तुम्हाला, एक चित्रपट चालल्यासारखा तुमच्या समोर सगळे हे स्क्रीन सुरू असतं, त्याच्यामुळे समजायला आणि लक्षात ठेवायला अतिशय चांगलं जातं. आणि म्हणून कमी वेळेत जास्त शिकायला मिळतं, खूप चांगल्या पद्धतीनं कमी वेळेत समजतं आणि एका रिव्हिजन मध्ये तुम्हाला 100% लक्षात राहतं. आणि हे लक्षात राहील खूप खूप काळ, खूप खूप दिवस, महिने, वर्ष तुमच्या स्मरणात राहणार आहे. आणि म्हणून त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये अचूक वापर करता येणार आहे. अशा प्रकारचे उपयुक्त लेक्चरची सिरीज आपल्या शेळके मास्टरमाइंड अकॅडमी ऍप्लिकेशन मध्ये MPSC साठी क्लास 3, क्लास 4 या सगळ्याच परीक्षांसाठी सुरू आहे. पहा, लेक्चर आवडलं असेल तर लेक्चरला लाईक करायचं, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर आपल्या मित्रमंडळींना अशा प्रकारची उपयुक्त 3D lecture याची लिंक शेअर करा. आजच्या लेक्चरमध्ये थांबूया, भेटूया पुढील लेक्चरमध्ये आणि पुढील टॉपिकमध्ये, ज्याचं नाव आहे ब्रिटिशांचा साम्राज्य विस्तार. धन्यवाद, thank you.